नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? नव्या दिवसाची नवी सुरुवात आणि नव्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मागच्या व्लॉगमध्ये जसं की मी सांगितलं तुम्हाला की आज प्रियंका तिच्या माहेरी जायला निघणार होती आणि माझीसुद्धा लखनौसाठी ट्रेन होती आज दुपारी, म्हणजे संध्याकाळी 5:30 वाजता. आणि आजचा दिवस खरंच खूप जड होता आमच्या दोघांसाठी, कारण आता मी लखनौवरून परत कधी येईन हे आम्हाला माहीत नव्हतं. सकाळी देवपूजा वगैरे केली आणि मग मी टेरेसवरती गेलो. आणि कारण आता ह्या टेरेसवरती म्हणजे ही सगळी जी झाडं आहेत ती मला कधी बघायला मिळणार आहेत परत मला माहीत नाही, कारण माझी परत यायची जी डेट होती ती काही फिक्स नव्हती. आणि हा जो तुम्हाला दिसतोय तो चारवीचा झोका आहे, त्याच्यावरती तिला बसायला प्रचंड आवडतं. फुलं वगैरे आज मी जरा उशिरा तोडली, कारण आम्ही सकाळी खूप जास्त लवकर उठलो होतो आणि थंडीमुळे ना सध्या फुलं उशिरा उमलतात, त्याच्यामुळे मग मी उशिरा जाऊन ती तोडली. आणि तुम्ही बघू शकता इतकंच मस्त वाटतं ना सकाळी सकाळी टेरेसवरती माझ्याप्रमाणे आता, कारण मुंबईत झाडं खूप रेअरली तुम्हाला बघायला मिळतात, त्याच्यामुळे मी माझ्या परीने माझ्या टेरेसवरती झाडं लावून मस्त ग्रीनरी करायचा प्रयत्न केला. आणि मला खूप आवडतं असं झाडात असं थोडा वेळ बसवून एकांत, आणि प्रियंकालाही आवडतं. त्यानंतर प्रियंकाने खाली चहा ठेवला होता, तिने मला हाक मारली आणि मग आम्ही बराच वेळ असंच इकडचं तिकडचं बोलत गप्पा मारत होतो, कारण फोनवरती तर रोज आता बोलणं होईलच, पण त्यानंतर आता निवांत असं बसून कधी गप्पा मारता येतील आम्हाला माहीत नाही आहे. कारण जसं की मी तुम्हाला म्हटलं, जायची डेट माझी फिक्स्ड आहे, पण आता मी परत कधी येणार आहे ते माहीत नाही. आणि प्रियंका तशी माहेरी वगैरे जाते, म्हणजे तुम्हाला माहीत असेल ती रेग्युलरली म्हणजे 1-1.5 महिन्यासाठी जाते, पण यावेळेस मला माहीत नाही, मला खूप असं वेगळंच वाटत होतं. I don't know आता पुढचे दिवस कसे जाणार आहेत, बघूया. हे बघा मित्रांनो, मॅडमची जायची तयारी चालू आहे. लास्ट मोमेंटपर्यंत काहीतरी काय करतेच आहे. काय करते? आणि इकडे बघ आपल्या चार्वी मॅडम सकाळी सकाळीला बिचारायला उठवावं लागलं, त्याच्यामधला थोडा वेळ मोबाईल दिलाय. सई हाय कर, हाय कर, तुझी झोप नाही झाली हो ग माझे बाबू. तर चला आमचा आवरतो, आम्हाला खूप उशीर झालाय ऑलरेडी, तर आवरतो आणि आम्ही निघतो. आणि इकडे बघा प्रियंकाची लास्ट मिनिटपर्यंत पॅकिंग चालूच होती, म्हणजे हे राहिलं ते राहिलं हेच चालू होतं तिचं. फायनली तिने लास्ट मुमेंटला सगळी तिची पॅकिंग वगैरे आवरली आणि त्यानंतर मग तिने देवाचे आशीर्वाद घेतले. म्हणजे कधीही तुम्ही कुठल्याही प्रवासाला निघत असाल ना, तर घरच्या देवांच्या पाया पडल्याशिवाय तुम्ही कधीच निघू नका असं मी रिकमेंड करेन तुम्हाला, कारण खरंच ते आपल्याला प्रवासात खूप बळ देतात. आणि नंतर मग आम्ही वाशीला जाऊन प्रियंकाला मी बसवून आलो, तिला गाडी भेटली लवकर. आणि येताना मी गेलो होतो दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये, कारण आज होती दत्त जयंती आणि इतकं सुंदर सजवलं होतं ना मंदिर, तुम्ही बघा तुम्हाला पण खूप आवडेल. कोपरखैरण्यामधलं हे दत्त महाराजांचं आणि स्वामी समर्थांचं असं छोटंसं मंदिर आहे, तिकडे मी गेलो होतो आणि गर्दी होती बऱ्यापैकी, पण मला पटकन दर्शन भेटलं. आणि तुम्ही बघा किती सुंदर सजवलं आहे ते मंदिर आज.
तर मित्रांनो, प्रियंकाला मी सोडून आलोय, तिला स्वारगेटच्या गाडीमध्ये बसवलंय आणि प्रियंकाच्या पप्पांना म्हणजे तात्यांना मी म्हणजे प्रियंकाने फोन केला होता, ते तिथला पुढे घ्यायला येणार आहेत. तर बघूया ती दुपारी 12 वाजेपर्यंत पोहोचेल. तुम्हाला म्हटलं मी ब्रेकफास्ट करतो, पण हे बघा हेअरकट करायच्या नादात ब्रेकफास्ट करायचं विसरून गेलो. पण येस, मी येताना दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊन आलो, कारण आज दत्त जयंती आहे. तर म्हटलं दर्शन घेऊया. दर्शन घेतलं आणि आता माझी ट्रेन जी आहे ती 5:30 वाजता आहे, तर भरपूर वेळ आहे. तर मी झोप घेणार आहे पहिल्यांदा, तर मला कारण सकाळी माझी झोप झाली नाही, काल पण माझी झोप झाली नाही, तर झोपतो आणि मग आता संध्याकाळी बघूया. संध्याकाळी जेवढ्या वाजता उठेन तेवढ्या वाजता तुम्हाला भेटतो. तो मित्रांनो, मी रेडी झालोय. तर वाजले आहेत 3:30. सो आता मला, कारण जसं की मी तुम्हाला मगाशी म्हटलं की माझी ट्रेन आहे 4:45ची, त्याच्यामुळे मला इथून ठाण्याला पोचायला किमान 45 मिनिटं तरी लागतील. आणि बघा, तुम्हाला <laughs> 2 दिवस आधी सांगताय, तर फायनली मी बॅग माझी पॅक केलेली आहे. हे थोडंफार सामान आहे. हे जे चार प्रियंकाने मला कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल मेथी पराठे आणि हे आहे शेंगदाण्याचे लाडू बनवून दिले. ते बॅगमध्ये ठेवायचे, देवाचं दर्शन घेऊया आणि मग आपल्या प्रवासाला स्टार्ट करूया.
तर इकडे मस्त रेडी होऊन आणि सगळं सामान घेऊन मी माझी जर्नी सुरू केली आहे. तर कोपरखैरणे स्टेशनवरून ठाण्याची ट्रेन पकडून ठाण्याला जायचं आहे आणि मग तिकडून जी आहे ती आपली एक्सप्रेस ट्रेन पकडून मग डायरेक्ट लखनौ. चलो. तर इकडे आपली ट्रेन आलेली आहे आणि ट्रेन एकदम टायमिंगला होती, म्हणजे मला वाटते 10 मिनटं ती आधीच आली. त्याच्यामुळे मग खूप धावपळ झाली आमची. आम्हाला असं वाटलेलं जनरली ट्रेन ट्रेन काय 10-15 मिनटं उशिरा असतेच ना, पण नाही, ते एकदम टाईमवर होती. आणि तुम्ही बघू शकता माझी सीट जी आहे ती एकदम विंडोची सीट होती आणि मला लोअर कोच भेटला होता, त्याच्यामुळे मी प्रचंड खुश होतो. आणि मस्त आता मुंबईला बाय बाय करून निघालो आहे. खरं तर मी असं बोलतो आहे की मुंबईला बाय बाय करून निघालो आहे आणि तुम्हाला आत्ता माझे एक्सप्रेशन्स हसताना वगैरे दिसतील, पण त्यावेळेस मला काय वाटत होतं ना, माझं मलाच माहिती आहे. आणि अजून पण मी त्याच ट्रॉमामध्ये आहे की मी आता चाललो आहे ते.
आणि तिकडे बघा, हा सगळ्यात पहिला जो हॉल्ट होता तो इगतपुरी स्टेशनला होता. तोपर्यंत मी जागाच होतो, कारण झोप वगैरे काही लागली नव्हती. आणि इगतपुरीवरून क्रॉस झाल्यानंतर मग मला थोडीशी अजून झोप वगैरे लागायला लागली. आणि त्यानंतर महाराष्ट्रातलं हे लास्ट म्हणजे इथे नागपूरला, सॉरी, नाशिकला हॉल्ट होता. नाशिक सोडल्यानंतर तर मग ट्रेन काय महाराष्ट्रात तर थांबली नाही. त्याच्यानंतर डायरेक्ट मग ती महाराष्ट्र क्रॉस केल्यानंतर त्याचं हॉल्ट होतं. इकडे आमचं जेवण वगैरे आलेलं आणि ट्रेनमधलं जेवण ना सगळ्यात खराब जेवण असतं मित्रांनो. म्हणजे मला तर खरंच एक्सपिरियन्स नव्हता की ट्रेनमध्ये एवढं घाण जेवण असतं, पण मला अजिबात आवडलं नाही. आणि ही सगळी गँगच आता तुम्हाला पुढच्या आपल्या काही व्लॉगमध्ये दिसणार आहे. हे माझ्या ऑफिसचे काही कलिग्ज आहेत ज्यांच्यावर मी सध्या ट्रॅव्हल करतो आहे. सो हे तुम्हाला पुढच्या रेग्युलर आपल्या नेहमीच्या व्लॉगमध्ये रेग्युलरपणे दिसत राहतील. जेवणाचं जसं मी म्हटलं तुम्हाला, अजिबात चांगलं जेवण नव्हतं, पण प्रियंकाने मला लकीली पराठे बनवून दिले आणि त्याच्यावरतीच मी सर्वाईव्ह करू शकलो.
मित्रांनो, आत्ता सकाळचे 5:30 वाजले. रात्री जेवल्यानंतर झोप लागली आणि आत्ता आम्ही पोहोचलोय भोपालमध्ये.
कृपया ध्यान दीजिए, 2017 वंदे भारत एक्सप्रेस कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 1 से चलने को तैयार है.
हे आहे भोपाळचं स्टेशन
हम आपकी सफल, सुखद एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं.
आणि आहे माझी ट्रेन.
May I have your attention, please?
मस्त वाटतं.
आणि जसं की मी म्हटलं तुम्हाला की 5:30 वाजता भोपालमध्ये ट्रेन होती आणि त्याच्यानंतर ती थोडीशी म्हणजे थोडं पुढे गेलो, मी झोपायचा वगैरे प्रयत्न केला, पण 5:30 वाजता जाग आल्यानंतर काय मला परत झोपच लागली नाही. म्हणून म्हटलं चला थोडंसं फ्रेश होऊया. ब्रश वगैरे केलं, तोंडावर जरा पाणी मारलं आणि आता आंघोळ वगैरे तर काही ट्रेनमध्ये करू शकत नाही. आणि इकडे ट्रेन बराच वेळ थांबलेली म्हणून मी जरा बाहेर गेलो तर म्हटलं बघावं कुठलं स्टेशन आहे. तर हे ललितपूर म्हणून कुठलं तरी स्टेशन होतं, आता मला माहीत नाही नक्की ललितपूर म्हणजे नक्की कुठल्या ह्याच्यामध्ये आलं. त्याच्यानंतर ना चहा प्यायची खूप तलब होत होती, पण सगळ्यात घाणेरडा चहा जर कुठे भेटत असेल ना तर तो ट्रेनमध्ये भेटतो, त्याच्यामुळे तो मी घेतला नाही. पण प्रियंकाने मला घरून येताना हे शेंगदाणा आणि गुळाचे लाडू करून दिले होते. आणि खरंच मी घरून जे जेवण आणलं होतं ना त्याच्यावरतीच मी पूर्ण ट्रेनचा प्रवास काढला, कारण ट्रेनमध्ये जेवण होतं नव्हतं असं नाही, पण मला ते जेवण आवडतच नव्हतं. I don't know, म्हणजे मला नाही आवडलं ते जेवण. त्याच्यामुळे मग मी प्रियंकाने दिलेलेच मेथी पराठे जे मी शिल्लक ठेवलेले दुसऱ्या दिवशीसाठी तेच खाल्ले आणि त्याच्यावरतीच माझे पूर्ण 2 दिवस म्हणजे आदल्या दिवशीपासून तो दुसऱ्यापर्यंतचा दिवस काढला. आणि 3:30 वाजता आम्ही फायनली आमच्या डेस्टिनेशनला पोचलो. तर हे जे म्हणजे जिथे आम्ही राहणार आहोत ते आहे आशबाग म्हणून कुठलं तरी स्टेशन होतं. मला एक्झॅक्ट आता त्याचं नाव नीट घेता येतं की नाही माहीत नाही. बऱ्याच वेळ आम्ही ओलासाठी बघितलं पण ओला काय आम्हाला भेटलीच नाही, कारण इकडे ओलाचं असं काही दिसलंच नाही आम्हाला. त्याच्यानंतर मग आम्ही ऑटो केली आणि ऑटोनेच पुढचा प्रवास केला. आणि हे जे तुम्हाला दिसतंय ते UPमधलं खूप फेमस ठिकाण आहे आलमबाग म्हणून. खूप मोठं बाग आहे. मला जे रिक्षावाल्यांनी सांगितलं म्हणून मी तुम्हाला सांगतोय. आणि हे आहे आमचं गेस्ट हाऊस जिथे आम्ही पुढचे काही दिवस राहणार आहे. आणि खरंच खूप मस्त प्रॉपर्टी होती, म्हणजे गेल्यावरती ना मला प्रचंड आवडली. म्हणजे न्यूलीच बांधलेली तुम्ही बघू शकता आणि खूप मस्त होतं. म्हणजे हा 3 माळ्याचा प्रॉपर बंगला आहे, त्याच्या वरचा टॉप 4 कंपनीने आमच्यासाठी घेतला आहे. आणि खरं तुम्ही इतकी भारी प्रॉपर्टी होती ना, मला तर प्रचंड आवडली. तुम्ही बघू शकता एकदम मस्त बेडरूम्स वगैरे आणि नवीन असल्यामुळे ना ते खूप असं मस्त नवीन नवीन वाटत होतं सगळ्यांनी. मला तर प्रचंड आवडली प्रॉपर्टी. म्हणजे जाईपर्यंत ज्या मी कन्फ्युजनमध्ये होतो ते कन्फ्युजन माझं गेल्यावरती चला ॲटलिस्ट आपण चांगल्या ठिकाणी राहणार आहोत त्याच्या हे बघून बरं वाटलं.
तर मित्रांनो, आजचा व्लॉग मी इथेच थांबवतो. व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता रेग्युलर व्लॉग मी शूट करेन, मिनी व्लॉग्स आपल्या चॅनलवरती रोज येतीलच. आणि मोठा व्लॉग, नेक्स्ट मोठा व्लॉग कधी येईल मला पण माहीत नाही आहे, बघूया वेळ जसा मिळेल कामातून तसं मी शूट करेन. पण चॅनलला तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय.